एक जूनपासून सर्व पिवळा, केशरी आणि गुलाबी रेशन कार्डवरती आठ नवीन लाभ मिळणार आहेत, ज्यामध्ये reshan card धारकांना मिळणार आहेत दर महिना एक हजार रुपये. यासाठी एक जूनपासून केंद्र सरकार एक नवीन योजना चालू करणार आहे, ज्यामध्ये आठ लाभसुद्धा मिळणार आहेत. देशातील काही राज्यात तीन महिन्याचे रेशन एकाच वेळी मिळणार आहे. अशी कोणती राज्य असणार आहेत या हे तर आपण पुढे व्हिडिओमधून पाहणारच आहोत, परंतु रेशनमध्ये सुद्धा मोठा बदल करण्यात आलेला आहे. फ्री तांदळाच्या ऐवजी नऊ ते पंधरा साहित्य रेशन साहित्य आहे, खाद्यपदार्थ आहेत ते रेशन साहित्य म्हणून दिले जाणार आहेत. तसेच फ्री तांदळाच्या ऐवजी नऊ वस्तू नऊ ते पंधरा वस्तू दिल्या जाणार तर आहेतच, परंतु आवास योजनेत सुद्धा मोठा बदल करण्यात आला आहे. म्हणजे पिवळ्या आणि केशरी reshan card धारकांना पी व पी एम आवास योजनेचा जो लाभ मिळतो त्या योजनेत सुद्धा मोठा बदल करण्यात आलेला आहे आणि त्याचा सर्व लोकांना, सर्व reshan card धारकांना फायदाच होणार आहे. तो फायदा कसा होणार आहे किंवा कोणता बदल होणार आहे ते सुद्धा आपण पुढे व्हिडिओमधून पाहणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर पाहूयात हे अपडेट कोणते आहेत ते. तर देशभरातील सर्वच राज्यात आता तीन महिन्याचे ॲडव्हान्स रेशन मिळणार आहे. आता जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे रेशन हे पंचवीस मे ते सहा जुलैच्या आत मिळणार आहे. म्हणजे मी आत्ताचे हे सांगितले, परंतु इथून पुढे एक जूनपासून असंच असणार आहे की तुम्हाला तीन महिन्याचे ॲडव्हान्स रेशन हे अगोदरच मिळणार आहे. सरकारकडून ही तारीख फिक्स करण्यात आलेली आहे. आत्ताचे तीन महिन्याचे म्हणजे जून, जुलै आणि ऑगस्ट या महिन्याचे रेशन तुम्हाला पंचवीस मेपासून सहा जुलैपर्यंत मिळणार आहे. तसेच एक जूनपासून पुढे रेशन खाद्यसामग्रीमध्ये सुद्धा बदल केले जाणार आहेत. नऊ खाद्यसाहित्य प्रत्येक reshan card धारकांना मिळणार आहेत. म्हणजे या अगोदर फ्री तांदूळ जो मिळत होता त्याच्या बदल्यात नऊ खाद्यसाहित्य हे reshan card धारकांना, प्रत्येक reshan card धारकांना मिळणार आहेत. तर एक जूनपासून पुढे रेशन खाद्यसामग्रीमध्ये सुद्धा बदल केले जाणारच आहेत. नऊ खाद्यसाहित्य प्रत्येक reshan card धारकांना मिळणार आहे. तसेच ओ टी पीमध्ये सुद्धा सरकारने बदल केलेला आहे. म्हणजे तुम्हाला मी सांगितलं त्याप्रमाणे तीन अपडेट दिले आहेत. त्यामधील पहिलं आहे ते खाद्यसामग्रीमध्ये बदल केला जाणार आहे. दुसरं म्हणजे ओ टी पी जो पद्धत आहे, ओ टी पीची जी प्रोसेस आहे यामध्ये सुद्धा बदल केला जाणार आहे. आता फक्त अंगठ्याचा नाही तर ओ टी पीची सुद्धा गरज असणार आहे. पहिलं फक्त अंगठा देऊन रेशन देत होते, परंतु ओ टी पीची सुद्धा आता कंपल्सरी गरज ही झालेली आहे. ओ टी पी असेल तरच तुम्हाला रेशन साहित्य दिलं जाणार आहे. त्याचबरोबर पुढचं अपडेट असणार आहे ते म्हणजे सर्व प्राप्त लाभार्थ्यांना ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे गरजेचे असणार आहे. हे होते काही नियम. या नियमांची जर पूर्तता केली असेल तरच तुम्हाला मी जे इथून पुढे आठ लाभ सांगणार आहे ते आठ लाभ मिळणार आहेत. म्हणजे तुम्हाला मी आता तीन अपडेट सांगितले जे अन्न व नागरी पुरवठा केंद्र सरकारच्या अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून आलेले अपडेट होते. या तीन अपडेटची जर तुम्ही पूर्तता केली तर तुम्हाला मी आत्ता इथून पुढे सांगणारे आठ लाभ हे मिळणार आहेत. तर हे आठ लाभ कोणते आहेत ते आता आपण पाहूयात. तर त्यातील सगळ्यात पहिला लाभ आहे तो महिलांसाठी. ज्या बेरोजगार आणि गरीब महिला आहेत अशा महिलांना फ्री शिलाई मशीन योजनेअंतर्गत मोफत शिलाई मशीन मिळणार आहे. ही योजना एक जूनपासून चालू होणार आहे. याचा फॉर्म तुम्हाला ऑफलाईनच भरावा लागणार आहे. तुम्हाला याचा फॉर्म हा ऑनलाईन भरता येणार नाही. याचा फॉर्म तुम्हाला ऑफलाईनच भरावा लागणार आहे. या योजनेचा लाभ पिवळ्या आणि केशरी reshan card धारक ज्या महिला आहेत त्यांनाच मिळणार आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यापासून जोडले असाल तर तुम्हाला मार्च महिन्यात सुद्धा अपडेट दिलं होतं. मार्च महिन्यात सुद्धा ही योजना सुरू होती, परंतु बऱ्याच महिलांना माहिती नसल्यामुळे या योजनेपासून बऱ्याच महिला वंचित आहेत. म्हणून सरकारने पुन्हा ही योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे आणि तुम्हाला या योजनेसाठी एक जूनपासून फॉर्मसुद्धा भरता येणार आहे. त्यानंतरचा दुसरा लाभसुद्धा महिलांसाठीच आहे. आता देशातील काही राज्यातील महिलांना दीड हजार रुपये ते एकवीसशे रुपये मिळत आहेत. काही राज्यात महिलांना अजून मिळाले नाहीत. ज्या राज्यातील महिलांना मिळत नाहीत त्या राज्यात एक जूनपासून ही योजना सुरू केली जाणार आहे. जसे की एम पीमध्ये लाडली बहिणा योजना, तसेच महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत दीड हजार रुपये दरमहा महिलांना दिले जातात. हे बऱ्याच राज्यामध्ये अजूनही योजना सुरू झालेली नाही. त्यामुळे केंद्र सरकारने प्रत्येक राज्यात ही योजना सुरू करण्याचा निर्देशसुद्धा दिलेले आहेत. त्यामुळे एक जूनपासून प्रत्येक राज्यात ही योजना सुरू केली जाणार आहे. त्यानंतरचा पुढचा लाभ आहे तो म्हणजे रेशन साहित्याबद्दल. आपण पहिल्यांदाच सांगितले होते की रेशनमध्ये तांदूळ बंद केले जाणार आहे आणि त्याच्या बदल्यात नऊ खाद्यपदार्थ दिले जाणार आहेत. सरकार देशभरातील नऊ करोड लोकांना फ्री तांदूळ देत होते, जे आता बंद करून नऊ खाद्यसाहित्य मिळणार आहे. या नऊ वस्तूंमध्ये गहू, डाळ, चणा, साखर, नमक, तेल, आटा, साखर, मसाले या नऊ वस्तू फ्री तांदूळच्या बदल्यात एक जूनपासून दिल्या जाणार आहेत. पुढचा लाभ आहे तो म्हणजे ज्या reshan card धारकांची आर्थिक स्थिती हालाकीची आहे अशा reshan card धारकांना रेशन साहित्याबरोबरच एक हजार रुपयेसुद्धा दिले जाणार आहेत. हा लाभ एक जूनपासून एक जून दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. बऱ्या एक फक्त काहीच राज्यात हा लाभ देणे सुरू आहे, परंतु बरेच असे राज्य आहेत की ज्या राज्यामध्ये अजूनही गरीब जनतेला हा लाभ मिळत नाही आणि तीच राज्य वंचित राहू नये यासाठी केंद्र सरकारकडून एक जून दोन हजार पंचवीसपासून हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
आता या लाभासाठी अर्ज किंवा अप्लाय कसे करायचे, तर यासाठी तुम्हाला reshan card, आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, बँक पासबुक तसेच रहिवासी दाखला इत्यादी कागदपत्रांची गरज भासणार आहे. ही कागदपत्रे तुमच्याकडे असतील आणि उत्पन्नाच्या अटीत जर तुम्ही बसत असाल तर तुम्हाला या एक हजार रुपयाच्या योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. तो कसा करायचा, तर ही कागदपत्रे असतील तर अन्न व नागरी पुरवठा विभाग वेबसाईटवरती जाऊन reshan card नवीन योजना दोन हजार पंचवीस वरती क्लिक करा. त्यानंतर सर्व कागदपत्रे मी आत्ता जी सांगितली ती कागदपत्रे अपलोड करा आणि सबमिट करा. तुम्हाला या योजनेचा एक मॅसेज येईल, त्यावरून तुम्ही पात्र आहात की नाही ते ठरेल आणि तुम्हाला या योजनेचा अशा पद्धतीने लाभ हा घेता येणार आहे. त्यानंतरचा पुढचा लाभ आहे तो या लोकांसाठी आहे ज्या लोकांना स्वतःचं घर नाही किंवा कच्चं घर आहे, अशा लोकांना पी एम आवास योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून पक्कं घर हे दिलं जाणार आहे. ज्या लोकांना या अगोदर लाभ मिळाला नाही अशा लोकांना या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेचे नियमसुद्धा बदललेले आहेत. या योजनेसाठी अप्लाय केवळ ऑनलाईन करता येणार आहे, ऑफलाईन करता येणार नाही. आता उत्पन्नाच्या अटीत सुद्धा बदल केला आहे. आता सर्व मध्यमवर्गीय सुद्धा अप्लाय करू शकतात. म्हणजे पहिलं पूर्ण जे गरीब लोक आहेत त्यांना अप्लाय करता येत होतं, परंतु आत्ता हे अट बदलून तुम ज्यांचं उत्पन्न दोन लाखाच्या आतमध्ये आहे त्यांना मध्यमवर्गीय म्हणजे असे लोक जे मध्यमवर्गीय आहेत या लोकांना सुद्धा या योजनेसाठी अप्लाय करता येणार आहे. या योजनेत महिलांना प्राधान्य दिलं जाणार आहे आणि दिव्यांगांना प्राधान्य दिलं जाणार आहे. त्यानंतर मग मध्यमवर्गीयांना तसेच होम लोनवरती सबसिडीसुद्धा वाढवली जाणार आहे. म्हणजे या योजनेसाठी पहिल्यांदा महिलांना तर दिव्यांगांना प्राधान्य दिलं जाणार आहे. तसेच या योजनेवरती जे होम लोनवरती सबसिडी आहे तीसुद्धा वाढवली जाणार आहे. यानंतरचा पुढचा लाभ आहे तो म्हणजे मोफत भारत यात्रा. हॅपी कार्ड योजनेअंतर्गत reshan card धारक लोकांना प्रवा मोफत प्रवास करता येणार आहे. ही योजना काही राज्यात चालू आहे, काही राज्यात नाही. ज्या राज्यात नाही त्या राज्यात पाच जूनपासून चालू होणार आहे. म्हणजे ही योजना अशी आहे की ज्या योजनेअंतर्गत भारतभर reshan card धारकांना मोफत यात्रा करता येणार आहे आणि या योजनेसाठी हॅपी कार्ड योजना ही राबवली जात आहे. बऱ्याच राज्यामध्ये ही योजना अजूनही सुरू नाही. काही राज्यांमध्ये, हरियाणासारख्या राज्यामध्ये ही योजना सुरू आहे. ज्या राज्यामध्ये बंद आहे त्या राज्यामध्ये एक जूनपासून ही सॉरी पाच जूनपासून ही योजना चालू करण्याचा निर्णय केंद्र सरकारकडून घेण्यात आलेला आहे.
त्यानंतरचा पुढचा लाभ आहे तो म्हणजे सिलेंडरबाबतचा. ज्या महिलांच्या नावे गॅस सिलेंडर आहे अशा महिलांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहे. ही सुद्धा योजना बऱ्याच राज्यामध्ये राबवली आहे. काही राज्यांमध्ये ही योजना सुरू नाही, त्या राज्यामध्ये एक जूनपासून ही योजना सुरू करण्याचा निर्णय केंद्र सरकारकडून घेण्यात आलेला आहे. हे झाले आठ लाभ. या आठ लाभांचा फायदा जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला मी पहिल्यांदा जे तीन अपडेट सांगितले त्या तीन अपडेटची पूर्तता करणे गरजेचे आहे, तरच तुम्हाला हे आठ लाभ मिळणार आहेत. सो हा कामाचा आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
जास्त.
भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.